हुक नमस्कार. मी MCGM employee अपडेटमध्ये तुमचं स्वागत करतो. शिक्षण विभागातील एका अतिशय मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेटचा आज आपण इथे भेटलो आहोत. मुख्य विषय, माझा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा तिसरा आणि सर्वात मोठा टप्पा 2025 ते 26 सुरू होत आहे. मित्रांनो, यावर्षीचे निकष, गुणांकन आणि बक्षिसाची रक्कम खूप मोठी आहे. तुमच्या शाळेसाठी 51 लाखांची संधी कशी मिळवायची? चला, लगेच सविस्तर माहिती पाहूया. मित्रांनो, माझा मुख्यमंत्री माझी शाळा अभियानात शाळांना एकूण 200 गुणांवर आधारित प्रश्नावली, फॉर्म भरावी लागते. मागील टप्प्यातील अनुभवानुसार यावर्षीही हे 200 गुण तीन प्रमुख गटांमध्ये विभागले गेले आहेत. एक, पायाभूत सुविधा आणि सौंदर्य, अपेक्षित 38 गुण. या विभागात शाळांना खालील बाबींवर काम करून गुण मिळवता येतात. शालेय परिसर आणि इमारत, उदा. इमारतीची रंगरंगोटी, छत, वर्गखोल्यांची स्थिती. स्वच्छता आणि आरोग्य, उदा. हात धुण्यासाठी सुविधा, स्वच्छ व वापरण्यायोग्य शौचालय, पिण्याच्या पाण्याची सोय. बोलक्या भिंती, वॉल पेंटिंग, उदा. शैक्षणिक सुविचार, चित्रे आणि प्रबोधनात्मक माहिती दर्शवणारी आकर्षक रंगरंगोटी. अद्ययावत फर्निचर आणि साहित्य, उदा. विद्यार्थ्यांना बसण्यासाठी चांगली बाके, शिक्षकांसाठी आवश्यक साहित्य. 2. शासकीय योजनांची अंमलबजावणी, अपेक्षित 101 गुण, सर्वात महत्त्वाचा भाग. हा अभियानाचा गाभा आहे, जिथे जास्तीत जास्त गुण मिळण्याची संधी असते. पर्यावरण संवर्धन, ग्रीन स्कूल, शाळेत केलेले वृक्षारोपण आणि त्याची जोपासना. शक्य असल्यास सौर ऊर्जेचा वापर किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रकल्प. आरोग्य आणि व्यक्तिगत स्वच्छता, विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे. स्वच्छता मॉनिटर, स्वच्छता मॉनिटर या प्रकल्पाची प्रभावी अंमलबजावणी. राष्ट्रीय एकात्मता, उदा. मेरी माटी मेरा देश उपक्रमात विद्यार्थ्यांचा सहभाग, राष्ट्रीय सण उत्साहात साजरे करणे. आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास, उदा. शाळेचे बचत बँक खाते, पैशाचे नियोजन आणि व्यवस्थापनाचे ज्ञान देणे. विद्यार्थी केंद्रित उपक्रम, उदा. विविध क्रीडा स्पर्धा, कलागुणांना प्रोत्साहन देणारे उपक्रम. 3. शैक्षणिक संपादणूक आणि तंत्रज्ञान, अपेक्षित 61 गुण. या विभागात शाळेची गुणवत्ता दिसून येते. शैक्षणिक गुणवत्ता वाढ, उदा. मागील वर्षाच्या तुलनेत निकालातील सुधारणा. डिजिटल लर्निंग कॉर्नर, नवीन अपेक्षित उपक्रम, वर्गखोलीत आधुनिक तंत्रज्ञान, ई कंटेंट वापरणे. अध्ययन अध्यापन, उदा. अभिनव शिक्षण पद्धतींचा वापर. एक शाळा एक नवकल्पना मॉडेल, नवीन अपेक्षित उपक्रम, शाळेने सुरू केलेला कोणताही अद्वितीय आणि यशस्वी शैक्षणिक प्रकल्प. भाग 3. फॉर्म भरण्यासाठी टिप्स आणि बक्षिसे घटक माहितीचे सादरीकरण. फॉर्म भरण्याची रणनीती. फॉर्म भरताना शाळेने केलेल्या प्रत्येक उपक्रमाची सविस्तर माहिती, थोडक्यात वर्णन आणि त्याचे पुरावे, फोटो, PDF व्यवस्थित जोडा. माहिती अपूर्ण ठेवू नका. माहिती भरण्यापूर्वी कच्चा फॉर्म तयार करून घ्या. बक्षीस आणि स्पर्धा. स्पर्धा तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर होणार आहे. तुम्ही जर ग्रामीण भागात असाल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेत आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेत वेगळी स्पर्धा असेल.
बक्षिसाची रक्कम, आकडेवारी. सर्वाधिक लक्षवेधी आहे ती बक्षिसाची रक्कम. राज्यस्तरावर 51 लाख रुपये, जिल्हा स्तरावर 11 लाख आणि तालुका स्तरावर 3 लाख रुपयांचे प्रथम बक्षीस मिळेल. ही रक्कम शाळेच्या पुढील विकासासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. शाळा हे केवळ अभियान नाही, तर शाळेचे भविष्य बदलण्याची संधी आहे. या संधीचा फायदा घ्या आणि आपल्या शाळेला गिनीज वर्ल्ड. अंतिम आवाहन, कॉल टू ॲक्शन. या अभियानाची अधिकृत माहिती मिळताच MCGM employee update तुम्हाला देईलच. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत आणि शाळांपर्यंत शेअर करा. अपडेटसह तोपर्यंत धन्यवाद.